आनंदाची बातमी, धडाकेबाज निर्णय, शेतकऱ्यांसाठी केंद्रीय मंत्रिमंडळाची सर्वात मोठी घोषणा. खरीप दोन हजार पंचवीस सव्वीस हमीभाव जाहीर. केंद्र सरकारने सोयाबीनच्या हमीभावात चारशे छत्तीस रुपयाची वाढ केली आहे, तर कापसाच्या हमीभावात पाचशे एकोणनव्वद रुपयाची वाढ केली आहे. त्यामुळे खरीप हंगाम सन दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये सोयाबीनला पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये हमीभाव असेल, तर लांब धाग्याच्या कापसाला आठ हजार एकशे दहा रुपये हमीभाव मिळणार आहे. तर तुरीच्या हमीभावातही आठ हजार रुपयापर्यंत वाढवण्यात आला आहे. पीक दोन हजार पंचवीस सव्वीस करता हमीभाव एम एस पी सोयाबीन पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये, कापूस एल एस आठ हजार एकशे दहा रुपये, तूर आठ हजार रुपये, मूग आठ हजार सातशे अडुसष्ट रुपये, उडीद सात हजार आठशे रुपये या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. तर आपण आता सविस्तर अपडेट पाहूया. तर शेतकऱ्यांसाठी केंद्रीय मंत्रिमंडळाचा महत्त्वाचा निर्णय, सन दोन हजार पंचवीस आणि सव्वीसच्या खरीप पणन हंगामासाठी किमान आधारभूत किंमत म्हणजे एम एस पी या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. तर प्रति क्विंटल रुपये आपण पाहूया आणि पीक पाहूया. तर या ठिकाणी आपण सन दोन हजार तेरा चौदामध्ये किती होतं आणि सन दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये किती आहे ते पाहूया. तांदूळ सामान्य आहे तेराशे दहा, त्याच्यानंतर सन दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये दोन हजार तीनशे एकोणसत्तर रुपये आहे. तांदूळ ग्रेड ए तेराशे पंचेचाळीस आधी, त्याच्यानंतर आता तेवीसशे एकोणनव्वद रुपये. ज्वारी संकरित पंधराशे रुपये, त्याच्यानंतर आहे तीन हजार सहाशे नव्याण्णव रुपये. ज्वारी मालदांडी पंधराशे वीस रुपये होतं तेरा आणि चौदा साली, आता तीन हजार सातशे एकोणपन्नास रुपये आहे. बाजरी बाराशे पन्नास, तर आता सत्तावीसशे पंच्याहत्तर रुपये. नाचणी पंधराशे रुपये, तर आता चार हजार आठशे शहाऐंशी रुपये. मका तेराशे दहा रुपये, आता चोवीसशे रुपये आहे. तर तूर चार हजार तीनशे, तर आता आठ हजार रुपये आहे. मूग चार हजार पाचशे, तर आता आठ हजार सातशे अडुसष्ट रुपये आहे. उडीद चार हजार तीनशे आधी होतं, तर आता सात हजार आठशे रुपये आहे. त्याच्यानंतर सूर्यफूल तीन हजार सातशे हो आधी होतं, आता सात हजार सातशे एकवीस रुपये आहे. सोयाबीन पंचवीसशे साठ रुपये आधी होतं, तर आता पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये झालेला आहे. तीळ चार हजार पाचशे रुपये आधी होतं, तर आता नऊ हजार आठशे शेहेचाळीस रुपये आहे. कारळे तीन हजार पाचशे रुपये, आता नऊ हजार पाचशे सदोतीस रुपये.
कापूस मध्यम धागा आधी सदोतीसशे रुपये होतं, तर आता सात हजार सातशे दहा रुपये आहे. कापूस लांब धागा चार हजार रुपये, तर आता आठ हजार एकशे दहा रुपये असल्याचं या ठिकाणी स्पष्टपणे केंद्रीय मंत्रिमंडळानं सांगितलेलं आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.